हो. आता मागच्या लीळेमध्ये आपण पाहिलं की परमेश्वर दृष्टाप्रतिकार अदृष्टाप्रतिकार कसे असतात. जो शास्त्र सांगणारा आहे त्याला दृष्टपर फळ देतात, अदृष्टपरी फळ देतात, अशी दोन आहे. आणि ज्ञानभक्ती वैराग्य एक अमो एक मोचक आणि एक अमोचक, दैवराटीचं ते मोचक, कर्माराटीचं ते अमोचक, हा बी विषय झाला. आणि वस्तुस्मरण ते एक स्मरण ते किंगा, अष्टोस्मरण करण्यासाठी आपल्याला परमेश्वराच्या ठिकाणचे असणारे गुण, धर्म, दान, दातृत्व, ऐक नाही, लीळा, चेष्टा, मूर्ती ह्या सगळ्या आठवायला सांगितल्या. म्हणजे वस्तुस्मरणाचं अष्टोप्रहर स्मरणाचं महत्त्व सांगितलं, ज्ञानभक्ती वैराग्याचं महत्त्व सांगितलं, दृष्टफळ अदृष्टफळ फळ कसं मिळते तेही सांगितलं. आता पुढच्या लीळेमध्ये देव काय सांगतात पाहू. भागीरथी आणि गोमती समानत्व कथन. भागीरथी नदी खूप मोठी आहे आणि गौतमी म्हणजे ज्या गौतमानी गंगा नदी आणली ती मोठी आहे. आता गंगा नदीच्याच ठिकाणी आपली स्थान आहेत आणि भागीरथी नदी आहे मोठी. हे अशा दोन मोठ्या नदी आहेत, पण या दोन मोठ्या नद्यावरून एकदा भक्तिजनामध्ये बराच मोठा वाद झाला. तो वाद कसा झाला आणि नागदेवाचार्य काय म्हणतात आणि नागदेवाचार्याला स्वामी काय उत्तर देतात हे आपल्या आजच्या वेळेमध्ये समजत. गावाच्या वायव्य कोणी असलेल्या डोमाईच्या पूर्वाभिमुख देवळाच्या उत्तरेस चौदा पांडावर दोन यमलार्जुन वृक्ष होते. ही आता जुनी नाव आहे, आता आपण काय पाहिले ना वृक्ष कसे असतात ते. यमलार्जुन एकदम भव्य दिव्य अशी मोठे वृक्ष असतील, जसं वड पिंपळ कसे असतात अशी. एके दिवशी विहरणासाठी तिकडे गेलो असता यमा यमलार्जुनाखाली आसन स्वीकारले. भक्तिजन आपापसात गोष्टी करत होते. आता देवानी यमलार्जुन वृक्षाखाली आसन स्वीकारलं आणि नेमकं त्या ठिकाणी भक्तिजनामध्ये वादविवाद चालला होता. तेवढ्यात कोणीतरी एक जण म्हणाला, भागीरथी श्रेष्ठ नदी आहे, त्यामुळे तिचे पाणी पवित्र आहे. आता लोक नाही का म्हणतात गंगेमध्ये स्नान केले की पाप धुवून जातं, मग गंगेचं पाणी प्यावं म्हणजे पाप धुवून जातं, स्नान केले की पाप धुवून जातं. आता ही देवतेची विधी आहे. तर एकदा असाच विषय झाला होता की भागीरथी नदी श्रेष्ठ आहे आणि तिचं पाणी पवित्र आहे आणि ते पाणी पिल्याने स्नान केल्याने पाप धुवून जातं, असं एखादी प्रश्न उपस्थित केला. त्याच्यात दुसरा काय म्हणतो, नाही रे, भागीरथीपेक्षा गोमती श्रेष्ठ आहे.
हे असं होतं, अज्ञान असल्यामुळे श्रेष्ठ आणि कनिष्ठ काहीच समजत नाही. पण आपले भक्तिजन आपापसात वाद घालायचे. कारण आता कसं या भक्तिजनाने अन्य पंथातून काही गोष्टी ऐकलेल्या असतात, अन्य राटीच्या ग्रंथातून काही गोष्टी ऐकलेल्या असतात महाजैसासारख्या. तसे यांनी काहीतरी अन्य कथन ऐकलं असेल कुठंतरी, मग त्याच्यावरून हे आपले वाद घालत बसले. एक म्हणतो भागीरथी श्रेष्ठ, एक म्हणतो गौतमी श्रेष्ठ. मग आता भागीरथी श्रेष्ठ कशाने आणि गौतमी श्रेष्ठ कशाने ह्याच्यावर परत वाद सुरू झाला. त्यामुळे तिचेच पाणी अधिक पवित्र आहे. दुसरा पहिल्याचे खंडन करीत म्हणाला, त्यातून त्याच्या वादाला सुरुवात झाली. तोच वाद मिटेना म्हणून नागदेव त्यांना समजावीत म्हणाला. आता ही भागीरथी एक जण म्हणतो श्रेष्ठ, एक म्हणतो गौतमी श्रेष्ठ, हा दोघांचा वाद चालू होता. तेवढा नागदेवाचार्यांनी काय केलं, मध्ये दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न उपस्थित केला. काय म्हणतो नागदेव, अरे बाबानो, किती झाली तरी भागीरथीपेक्षा गौतमी श्रेष्ठ आहे. ती काय म्हणतात ना, ब्रह्मदेवानी कोणतरी ती नदी आणली गौतमानी, भागीरथीपेक्षा गौतमी श्रेष्ठ आहे. अरे गंगेचे ते ब्रह्मदेव ब्रह्मोदक आणि भागीरथीचे ते क्षत्रोदक. म्हणजे भागीरथीच्या नदीच्या काठावर क्ष सगळं क्षेत्र आहे. क्षेत्र म्हणजे देवतेची तीर्थ मंदिरं आहे की नाही. आणि भागीरथी ही ब्रह्मोदक म्हणजे ब्रह्मदेवाने आणली म्हणा, किंवा ब्रह्मोदक म्हणजे जसं ते ब्रह्मदेव हा सगळ्या देवामध्ये श्रेष्ठ श्रेष्ठ देव मानला जातो ना, मग त्या ब्रह्मदेवाचं उदक म्हणजे तीर्थ आहे. म्हणजे गंगेबद्दल ब्रह्मोदक आणि भागीरथीबद्दल क्षेत्रोदक असा हा वाद कुणी केला, नागदेवाचार्यांनी. त्यामुळे भागीरथीच्या पाण्यापेक्षा गौतमीचे पाणी केव्हाही श्रेष्ठच मानले जाणार. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर नागदेवाचार्यांनी अशा पद्धतीने दिलं. पण ह्या पहिल्यांचं भागीरथी श्रेष्ठ का गौतमी श्रेष्ठ हा पहिला वाद. दुसरा वाद म्हणजे भागीरथीपेक्षा गौतमी श्रेष्ठ हा दुसरा वाद नागदेवाचार्याकडून. आता आमचे स्वामी काय सांगतात याच्याबद्दल पहा. नागदेवाच्या तोंडून अशा प्रकारचे श्रेष्ठ कनिष्ठ पवित्र अपवित्र भाव ऐकल्यावर आम्ही नागदेवाला पाचारण केले. त्याच्यासारख्या त्याच्यासारख्याच्या ठिकाणी असे भाव उमटणे योग्य नव्हते. कारण हा ज्ञानी होता ना, तुला काय घेणे श्रेष्ठ आणि कनिष्ठाचं काय घेणे, हे दोन्ही नदी देवतेनीच आणलेले आहेत, तिथं काही परमेश्वराचा यथार्थ संबंध नाही आहे. मग तिथं श्रेष्ठ कनिष्ठ म्हणायचा काही प्रश्न येतो तुला. आणि तू ज्ञानी आहेस, तू विचार करला पाहिजे की याच्याशी आपला काय संबंध आहे. शिवाय तेच निमित्त साधून आम्ही पिपासा स्वभावाविषयी निरूपण करणार होतो. मग देव काय म्हणतात, आता हा यांनी प्रश्न उपस्थित केला, की गौतमी श्रेष्ठ आहे म्हणून, ती पाणी पिण्यालाही श्रेष्ठ, स्नानालाही श्रेष्ठ, पिल्यामुळं आणि स्नान केल्यामुळं पाप धुवून जातं, असा बराच काय मोठा विस्तारपूर्वक यांची काय झालं वाद चर्चा झाली. पण देवाला कुठून तरी पिपासा म्हणजे तहान, म्हणजे तहान लागल्यानंतर माणसाची जीवाची तडफड कशी होती किंवा त्या तहाने तहान लागल्यानंतर या जीवाने काय करायला पाहिजे याच्याबद्दल आपले स्वामी काय करतात, निरूपण करतात. म्हणालो आम्ही म्हणालो वानर्या तुम्ही महात्मे आहात ना, मग तुमच्यासाठी ओढा आणि गंगा समानच हवा की. महात्म्याला काय ओढा काय आणि गंगा नदी काय आणि गोदावरी नदी काय, हे सगळं म्हणजे नाला नाल्यात नाल्याचं पाणी काय आणि गंगेचं पाणी काय हे समानच आहे ना. मग तुम्हाला याच्यात भेदभाव करायची काय आवश्यकता आहे, तुम्ही महात्मे आहात ना. मग एक तर महात्म्याने श्रेष्ठ कनिष्ठ पवित्र अपवित्र हा भाव कधीच कशाने बाबतीत कल्पू बी नाही. म्हणजे देव काय म्हणतात, श्रेष्ठ कनिष्ठ हा पवित्र अपवित्र हेची कधी आपण कल्पना करायची नसते. त्यामुळे विकल्प विकार विकल्प दोष लागतात. बघा म्हणजे विकार विकल्प दोष कशामुळे लागतात हे जीवालाही समजत नाही, पण तो त्या विकार विकल्प दोषाला निमित्त होतो. मग देव सांगतात शिवाय तुम्हाला तुम्हाला तहान लागली तर तुम्ही गंगेचे पाणी शोधित फिराल काय? देव म्हणतात जर गंगेचं पाणी पवित्र आहे पियाला तर तुम्हाला जर तहान लागली तर तुम्ही एका ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी गंगा नसणार, मग ते पवित्र पाणी पियासाठी काय तुम्ही गंगा शोधायला जाताल का? हे एक पहिलं देवाने उदाहरण दिलं. दुसरं काय म्हणतात, महात्म्याजवळ तितका वेळ तरी आहे का? मग देहाच्या अष्टस्वभावात क्षुधेच्या खालोखाल पिपासा स्वभाव महत्वाचा आहे. मग देव काय म्हणतात, जशी माणसाला भूक लागली की तो तो त्याला राहावलं जात नाही, त्याला काहीतरी खायलाच पाहिजे ना. आणि तहान लागली तिथं मी राहावलं जात नाही, तिथं कुठेतरी तो पाणी शोधणारच ना, तो पाणी पिणारच. म्हणजे क्षुधा पिपासा, क्षुधा म्हणजे भूक आणि पिपासा म्हणजे तहान. म्हणजे ज्यावेळी क्षुधा पिपासा म्हणजे ज्यावेळी तहान आणि भूक लागते त्यावेळी हा जीव काय जीव काय या जीवाची काय होती, तळमळ होते. कारण ते क्षुधा पिपासा केल्याशिवाय तो स्वस्थ बसूच शकत नाही. इतर स्वभावावर नियंत्रण मिळवणे सहज शक्य आहे. आता हे मलमूत्र याचं नियंत्रण करता येते किंवा निद्रा याचं नियंत्रण करता येते, भय याचं नियंत्रण करता येते, पण तहान लागल्यावर भूक लागल्यावर त्याचं नियंत्रण करता येत नाही.
त्याच्यासाठी फक्त सहनशीलता वाढवावी लागते. मग याच्यामध्ये तहान किंवा भूक लागते एक सहनशीलता पाहिजे. जिथं एक तासात भूक लागते तिथं दोन तास थांबला थांबता आला पाहिजे. दोन तासांनी भूक लागत असेल तर त्याला दोन तास थांबता आला पाहिजे, तीन तास थांबता आला पाहिजे. ही जी सहनशीलता आहे तहान भुकाची ती करू शकतो, पण त्याच्याशिवाय तो राहू शकत नाही. पण क्षुधा पिपासा हे असे आहेत की त्याच्या अभावी मनाची तडफड होते. तहान आणि भूक लागली की मनाची काय होती, तडफड होते. जसा मासा पाण्यातून बाहेर काढला की तो जसं तडफडतो तसं या जीवाला क्षुधा पिपासा म्हणजे तहान भूक लागली की या जीवाची काय होती, तळमळ होते. अटन विजनात तर तुम्ही अशा प्रकारे शुद्ध पवित्र पाणी शोधण्याच्या नादी लागला तर तुमचा मूळ विधीच ठाकेल. देव म्हणतात तुम्ही अटन विजन करताना जर गंगेचंच पाणी प्यायला पाहिजे असं जर मनामध्ये जर हट्ट तुम्ही धरला तर तुमचा जो मूळ विधी जो आहे तो काय जाईल, ठाकला जाईल. कारण अटन विजन मला तिथं स्मरण आलं, निद्रा आली, मग मग अटन विजन भिक्षाभोजन ह्या सगळ्या गोष्टी काय होतील, आपला अंतर पडेल. तर अशा गोष्टी आपण मनामध्ये आणायचंच नाही. म्हणून ओढा आणि गंगा या पाण्यात फरक न मानता वेळेवर उपलब्ध असेल त्याची तृष्णा भागवावी. देव म्हणतात गंगा नदी असली तर ठीक, ओढा असला तरी ठीक आणि नाला असला तरी ठीक. व ते गढूळ पाणी मी कसं पिऊ, किंवा ते अस्वच्छ पाणी मी कसं पिऊ, किंवा ते पाणी लाल रंगाचं मी कसं पिऊ, तर असा भेदभाव मानायचा नाही. तर आपल्याला ओढा आणि गंगा ही दोन्ही पात्रातले पाणी आपल्याला दोन्ही कसे आहेत, पवित्रच आहे. गौतमीचा उगम त्र्यंबकेश्वरहून झाला किंवा तिला गौतमाने आणले म्हणून त्यांचे पाणी पवित्र म्हणता का तुम्ही? म्हणजे ही गंगा नदी कुठं उगम पावली, त्र्यंबकेश्वरला आहे का, आणि ती आणली कोणी, गौतमाने आणली म्हणून ती पवित्र झाली. आणि ओढ्याचा उगम मात्र पलीकडच्या गावाच्या खतवाडीपासून झाला. म्हणजे गावातला जो ओढा असतो तो कुठून तरी डोंगरावरनं उगम पावतो ना, आणि तो खाली येतो, मग तो काय अपवित्र झाला का तो? हा? म्हणून त्याचे पाणी अपवित्र असा भेदभाव मानू नये. मग देव मानतात ओढ्याचं पाणी असो नाही तर गंगेचं पाणी असो, हे भिक्षुकाला महात्म्याला दोन्ही कसे समान आहे. शुद्ध अशुद्धता मनात आणू नये आणि शुद्ध आणि अशुद्ध ह्या गोष्टी तर कधीच मनात आणू नये. पाणी येथून तेथून सारखेच असते असा विचार करून नजीक असेल किंवा वेळेवर उपलब्ध असेल ते पाणी तृष्णा लागली तर प्राशन करण्यात आपली तृष्णा भागवा. देव काय म्हणता, वेळेवर जे पाणी मिळेल, मग गंगेचं असो नाही तर ओढ्याचं असो नाही तर नाल्याचं असो, ते पाणी पवित्र मानून तेच पाण्याने काय करा, आपली तृष्णा भागवावी, म्हणजे आपली तहान भागवावी. अर्थातच तृष्णाच भागवावी, तृप्तपर्यंत अखंड जलपान करू नये. असं बी नाही किंवा ते गंगेचं पाणी खूप गोड आहे मग प्या पाहिजे तेवढं, पार पोट फुगसतं आपण जर पाणी पित राहिलं तर त्रासच होणार. मग क्षुधा पिपासा स्वभावाने नियंत्रण सुटले तर मलमूत्र स्वभावाला उद्रेक वाढतो. तुम्ही प्रमाणाच्या वर जर अन्न खाल्लं तरी तुम्हाला निरोध होणार, प्रमाणाच्या वर पाणी पिलं तरी तुम्हाला उपद्रव होणार. म्हणून मोजकं किंवा आपल्या प्रकृतीला मानवल एवढंच तृष्णा म्हणजे पाणी प्यावं आणि क्षुधा म्हणजे तेवढंच आपल्या पोटाला लागेल एवढंच अन्न भक्षण करावं, नाहीतर काहीतरी उपद्रव होण्याची भीती असते, म्हणजे मलमूत्राची उपद्रव होऊ शकतो. अर्थात पाण्याच्या बाबतीत ओढा आणि गंगा हे पाणी समान मानणे ही विधी स्वनिष्ठ आचारापुरताच सीमित असावा. आणि ही जी विधी आहे ही आपली आचरणापुरताच असावी. म्हणजे जो अटन विजन भिक्षा भोजन करतो त्याच्यासाठी हा नियम आहे, हा काय सगळ्यांना नियम लागू होत नाही. कारण लोक काय करतात, विकल्प करणारे लोक खूप असतात. नाही बाबा हे पा पाणी पवित्र नाही, हे पाणी गदूळ आहे, ह्या पाण्यात कचरा आहे, ह्या पाण्यात माती आहे, अमकं आहे, आणि पण आचरंत पुरुषाला ह्या गोष्टी करता येत नाही. लागलं तर ते पाणी काही काळ एका भांड्यात ठेवायचं, खालचा गाळ खाली बसून जातो आणि वरची जी निवळी आहे पाण्याची ती तुम्ही वस्त्रगाळ करून घेऊ शकता. त्याच्यामुळे तो काही दोष लागण्याचा प्रश्न येतच नाही आणि ईश्वरी अदृष्टपर साह्य राहते. परिनिष्ठ मात्र ओढा तो ओढा आणि गंगा ती गंगाच मानावी. देव म्हणतात ओढा तो ओढाच आणि गंगा ती गंगाच आहे, कारण तेथे भावनेचा संबंध येतो. कोणी अभ्यागतात आल्यास वडील धाऱ्यासाठी पाणी आणणे पडले तर इतर इतरत्र शोध घेऊन शक्य तितके स्वच्छ पा निर्मळ पाणी देण्याचा प्रयत्न करा. आता हे तुमचं वैयक्तिक ठीक आहे, ओढ्याचं पाणी पिणं किंवा नाल्याचं पाणी पिणं, पण एखादा समजा अभ्यागत आला किंवा एखादा मोठा अधिकरण आला, एखादा ज्ञानी आला, त्याच्यासाठी मात्र आपण स्वच्छ निर्मळ चांगलं स्वच्छ निर्मळ पाणी आणावं, तो मात्र प्रयत्न करा. त्याच्यासाठी पाणी देताना मनात थोर भाव बाळगावा आणि पाणी देताना सुद्धा मनामध्ये काय करावा, थोर भाव बाळगावा, म्हणजे भाव श्रद्धा भक्ती त्याच्या ठिकाणी वाढवावी. करण्यात कृतीपेक्षा भावाला अधिक महत्त्व आहे. ज्यावेळी तुम्ही एखाद्याला पदार्थ अर्पण करता ते श्रद्धापूर्वक भावनापूर्वक जर अर्पण केलं तर ते घेणाऱ्यालाही समाधान आणि देणाऱ्यालाही समाधान असते. भावहीन तो दैवहीन. आणि ज्याचा खरंच तुम्ही पदार्थ किती चांगला अर्पण करा, पण त्याच्या जर मनातली भावना जर स्वच्छ नसल, निर्मळ नसल, तर तो पदार्थ देऊन सुद्धा तो हीन समजला जातो, म्हणजे त्याला हीन फळ मिळते. म्हणजे चांगलं फळ संपादत्व करून सुद्धा जर मनामध्ये भावना जर चांगली नसेल तर तो पदार्थ समर्पण केलेला तर मी काही उपयोग होत नाही. म्हणून काय म्हणतात, भावहीन तो दैवहीन. तुमच्या मनात भाव जर चांगला नसेल, तुमच्या मनातला भाव जर गलिच्छ असेल तर तुमची क्रिया बी गलिच्छच आहे, हीन आहे. म्हणून तुमचा पदार्थ जरी साधा असला तरी तो भाव श्रद्धापूर्वक जर दिला तर तो ही म्हणजे तो दैवहीन नाही, तो श्रेष्ठ झाला, म्हणजे दैवश्रेष्ठ झाला, म्हणजे भावाला सुद्धा महत्व आहे. अशा साधारण कृतीतही भाव जपला नाही तर हळूहळू साधकाचा ईश्वरावरील भाव नष्ट होण्यास वेळ लागत नाही. मग देव काय म्हणतात, जर तुम्ही साधनाबद्दल म्हणजे चतुर्साधन आहे ना, स्थान प्रसाद वासनी, या चतुर्साधनाच्या ठिकाणी तुम्ही भाव श्रद्धा भक्तिपूर्वक जर कोणती जर क्रिया केली तर ती ईश्वरापर्यंत क्रिया जाते. आणि तुम्ही जर ज्ञान आपला वासनिक भिक्षुक जे चतुर्साधन आहे त्यांच्या ठिकाणी जर भाव श्रद्धा भक्ती जर नसेल तर ईश्वराच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला भाव भक्ती श्रद्धापूर्वक क्रिया होत नाही, कारण तो प्रसंग उभा राहतो ना पुढं. म्हणून कोणती परमिष्टी क्रिया निगुतीने व निपुणतेने करावी. निगुत आणि निपुणता म्हणजे देव काय म्हणतात, कोणती क्रिया करा, तुमच्याकडे पदार्थ साधा असो भारीतला असो कसाही असो, पण तो देवताना आवडीपूर्वक जर दिला, भावपूर्वक श्रद्धापूर्वक जर दिला तर घेण्याला बी घेणाऱ्याला बी आवड, देणाऱ्याला बी आवड, आणि निगुतीने म्हणजे आवडीपूर्वक आणि निपुणतेने म्हणजे कुशलतेने, म्हणजे कोणती प्रीतीपूर्वक पदार्थ अर्पण केला तर त्याचं फळ बी चांगलं मिळतं, आणि जर प्रीतीपूर्वक जर पदार्थ अर्पण जर नाही केला तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला योग्य मिळत नाही. आणि हा प्रसंग ईश्वरापर्यंत जातो आणि ईश्वराच्या ठिकाणी सुद्धा आपला अशा गोष्टीमुळे अनिष्ट घडण्याचा संभव असतो, दोष लागण्याचा संभव असतो. म्हणून कोणती क्रिया करताना काय सांगितलं, निगुतीने करा, म्हणजे आवडीपूर्वक करा, श्रद्धापूर्वक करा, आणि निपुणतेने करा म्हणजे योग्यतेने करा, अयोग्यतेने करू नका. त्याला परमेश्वर सहाय्यभूत होतो आणि त्याची क्रिया वाढत वाढत ईश्वरापर्यंत जाते आणि त्याला काहीतरी मोठं थोर गोमटं घडते. म्हणजे अशा प्रकारे ह्या आजच्या ह्या भागीरथी आणि गौतमी नदीचं समानत्व कथन हे देवानी सांगितले. म्हणजे गंगा असो नाही तर ओढा असो नाही तर नाला असो, हे महात्म्याला कसं आहे, समान आहे. आता अन्यपंथी लोकांना आहे भागीरथी श्रेष्ठ गौतमी श्रेष्ठ हे मानणार, पण आपल्या साधूला संताला गौतमी श्रेष्ठ म्हणण्याचा काहीच अधिकार नाही. म्हणजे हे देवाने एक आचार सांगितला ह्याच्यातून. तर हा आचार आपल्याला याचं कितपत देवाने याचं विश्लेषण केलंय किंवा कितपत योग्य अयोग्य सांगितलं हे आपण चिंतन करावं, स्मरण करावं आणि त्या आचरणाप्रमाणे आपण चालावं. म्हणून देवाने नागदेवाचार्याला भागीरथीचं आणि गौतमीचं समानत्व कथन करून ज्ञान निरूपण केले. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय.